जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तर बबलू शेठ, आज आपल्या बकऱ्यासनी काय गावलंय खायला?
मका गावली.
कुठल्या गावात आहे ती बकरी आपली?
दौंड मध्ये.
दौंड, मलटेनगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. इथं आज आपल्या बकऱ्यासनी मका गावले. निळा खांड, पालखी क्रमांक 15, खांड मालक पांडुरंग मासाळ, रॉयल कारभार राहुलदादा वाघमोडे. आज आपली बकरी तर चरायला लागली ती बघू शकताय कशा प्रकारे बाळूमामाची बकरी चरायला लागली ती. हाय मित्रांनो, निळा खांड आहे. हे बबलू शेटची गौरा मेंढी आणि ते तिकडं बघा ते बानू मेंढी बघा, इथं बानू मेंढी आहे. ही बानू मेंढी चरायला लागली. आणि ह्या मेंढीचं नाव काय बबलू शेठ?
सोना.
ही सोना. आणि छकुली कुठं आहे? ही छकुली मेंढी आहे बघा. आणि तो का ते बकरा दिसतोय माहित आहे का? त्याचं नाव आहे बापू, बापूराव आहे. ते सर्व नाव आहे ते बकऱ्यांची.